सानिध्यात डोंगराच्या कुशीत प्राध्यापक शहाजी शिंदे सरांनी Royal academy नावाचं एक रोपटं गेल्या दहा पंधरा वर्षापूर्वी लावलं. आता त्याचं वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे आणि या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मुलांना इंजिनियर, डॉक्टर, उद्योजक, व्यावसायिक, खेळाडू, एन डी ए हे सगळ्या क्षेत्रामध्ये घडवण्याचं काम एखादा विद्यार्थी, आलेला विद्यार्थी या ठिकाणी अष्टपैलू त्याचं व्यक्तिमत्व घडवण्याचं काम या निसर्गाच्या सान्निध्यात आणि डोंगराच्या कुशीत असलेल्या Royal academy मध्ये सुरू आहे. उत्कृष्ट स्टाफ, उत्कृष्ट विद्यार्थी आणि एकंदरीतच शिक्षणाबरोबर त्याला व्यावसायिक ज्ञान मिळालं पाहिजे, त्याला शारीरिक ही कौशल्य त्याच्यामध्ये आली पाहिजे, अशा पद्धतीचं एक दूरगामी शैक्षणिक धोरण या ठिकाणी राबवण्याचं काम सगळ्यांच्याच माध्यमातून सुरू आहे. त्यामुळं जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना तर माझं आव्हान आहेच, पण त्याचबरोबर जे जे आपल्या मुलाला चांगलं घडवू इच्छित आहेत त्याच्यामध्ये स्पार्क बघून तो खेळाडू झाला पाहिजे, तो डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे, अशा पद्धतीचं स्वप्न पालक बघतायत. त्या सगळ्या पालकांना माझी विनंती आहे की तुम्ही निश्चितच या ठिकाणी आपला पाल्य, आपला विद्यार्थी, आपला मुलगा, आपली मुलगी उत्कृष्ट घडवतील, घडवलं घडवण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे आपल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी पाठवू पाठवावं अशा पद्धतीचं आव्हान मी या निमित्तानं करीत आहे.